सोमवार दिनांक बावीस डिसेंबर ते बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसांमध्ये शिर्डी येथील सर्वात जुनी व नावाजलेल्या श्री साईनाथ माध्यमिक विद्यालय या शाळेचे स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडले. पहिल्या दिवशी मुख्य पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री धानेश स्वामी, प्रकल्प संचालक, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, अहिल्यानगर हे होते. तर कार्यक्रमास संस्थेच्या प्रमुख कार्यवाह श्रीमती छायाताई फिरोदिया, सल्लागार मंडळाच्या सदस्या श्रीमती सुनीता मुथा, श्रीमती पुष्पा फिरोदिया, श्रीमती आशाताई फिरोदिया तसेच संस्थेचे विश्वस्त गौरव मिरीकर, विद्यालयाचे को चेअरमन मनोज लोढा हे मान्यवर उपस्थित होते. तसेच पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच संस्थेचे पदाधिकारी यांचा परिचय विद्यालयानं मुख्याध्यापक अभिमन्यू डुबल सर, उपमुख्याध्यापिका सौ बोऱ्हाडे मॅडम तसेच पर्यवेक्षक बेलदार सर यांनी विद्यार्थ्यांना करून दिला. कार्यक्रमाचे आभार शिक्षक प्रतिनिधी लांगी सर यांनी मानले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील ज्येष्ठ अध्यापिका सौ आघाव मॅडम यांनी केलंय. याप्रसंगी सर्व मान्यवरांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कला प्रदर्शनाचं देखील उद्घाटन केलंय व विद्यार्थ्यांची कला पाहून सर्व विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील प्राथमिक, माध्यमिक विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग यांनी काम पाहिले.